नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नगररचना आणि मूल्यनिर्धारण विभाग जे महाराष्ट्र राज्य अंतर्गत जी भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. जाहिरात क्रमांक एक दोन हजार पंचवीस जी आहे तर याच्यामध्ये पुणे, कोकण, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभागातील कनिष्ठ आरेखक गट क या पदासाठीची भरती जाहिरात जी आहे दोन हजार पंचवीससाठीची जी प्रसिद्ध झालेली आहे. तर याच्यासाठी जे आहे तर अर्ज कोण करू शकतो, अर्ज करण्यासाठी कोण पात्र आहे, तर अर्ज करण्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता काय आहे, वयोमर्यादा काय लागणार आहे, एकूण जागा किती आहेत आणि याच्यासाठीचा अभ्यासक्रम काय आहे, परीक्षा कोण घेणार आहे, याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर याच्यामध्ये र नगररचना आणि मूल्यनिर्धारण विभाग पुणे, कोकण, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभागामध्ये कनिष्ठ आरेखक गट क या पदासाठीची एकूण अठ्ठावीस पदांसाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर याच्यामध्ये जे आहे तर अनुसूचित जाती जमातीसाठीच्या तीन जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी ज्या जागा दिल्या त्या दोन, त्यानंतर विभक्त जाती अ साठी एक आहे, भटक्या जमाती अ ब अ साठी एक आहे, क साठी एक आहे आणि ड साठी एक आहे, विमाप्रसाठी दोन जागा आहेत, इतर मागासवर्गासाठी पाच आहे, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गासाठी तीन आहे, आर्थिक दुर्बल घटकासाठी तीन आणि खुल्या प्रवर्गासाठी सात असे एकूण अठ्ठावीस पदे आहेत. सामाजिक समांतर आरक्षण निहाय त्या जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. कनिष्ठ आरेखक या पदासाठीची ही भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. याच्यासाठी जे आहे तर तर अर्ज करायला सुरू होणार आहे एकोणवीस जून दोन हजार पंचवीस आणि अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे वीस जुलै दोन हजार पंचवीस. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे तर तुम्हाला. त्यानंतर कनिष्ठ आरेखक या पदासाठीची भरती जाहिरात असणार आहे. शैक्षणिक अर्हता जी आहे ती माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र उत्तीर्ण झालेलं असणं आवश्यक आहे. यासोबतच तुम्ही दोन वर्षाचा स्थापत्य किंवा वास्तुशास्त्र आरेखक प पाठ्यक्रम उत्तीर्ण झालेला असणं आवश्यक आहे. त्यानंतर जे आहे तांत्रिक अर्हता देण्यात आलेली आहे. त्यानंतर जे आहे संपूर्ण जाहिरात जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. अर्ज करायला जे आहे तुम्हाला अठरा ते अडतीस वर्ष वयापर्यंत अर्ज करता येणार आहे. तर आरक्षणासंदर्भातल्या तरतुदी ज्या सोबतच याच्यासोबतच तुम्हाला अर्ज करण्यासाठीची जे वयोमर्यादा संदर्भातल्या शिथिलता देण्यात आलेल्या आहेत. खुल्या प्रवर्गासाठी एक हजार आणि मागास वर्गातून असाल तर नऊशे रुपये परीक्षा शुल्क आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठीची वेबसाईट देण्यात आलेली आहे. W W W urban dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला अर्ज करता येणार आहे. जाहिरात जी आहे तर ती सविस्तर उपलब्ध झाल्याच्यानंतर त्याचा डिटेल व्हिडिओ नक्कीच मी तुमच्यासाठी घेऊन येईल. नगर रचना आणि मूल्यनिर्धारण विभागाची ही भरती जाहिरात जी आहे दोन हजार पंचवीससाठीची ती प्रसिद्ध झालेली आहे. तर याच्यासाठीचा जो अभ्यासक्रम असणार आहे त्याचा लव डिटेल व्हिडिओ लवकरच येणार आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून ठेवा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करून ठेवायला विसरू नका. धन्यवाद.